गुड मॉर्निंग स्टुडंट वेलकम टू माय चॅनल आय सी आय सी कोचिंग क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो मी आपण शिकवत आहे हाऊ टू स्पीक इन इंग्लिश इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा तुम्हाला प्रॅक्टिसच्या अंती इंग्लिश बोलायला येऊ शकते आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे डू एनीथिंग नीड हेल्प डू एनी डू anyone नीड हेल्प डू एनी वन नीड हेल्प कुणाला मदत पाहिजे का कुणाला मदत पाहिजे का सेकंड सेंटेंस डोंट रन आफ्टर मनी डोंट रन आफ्टर मनी पैशाच्या मागे धावू नका डोंट रन आफ्टर मनी पैशाच्या मागे धावू नका आय डीड आय ऑलरेडी डीड इट आय ऑलरेडी डीड इट आय ऑलरेडी डीड इट आय ऑलरेडी डीड इट मी आधीच ते केलं मी ते आधीच केलं होतं मी आधीच के ते केलं होतं नंबर चार लुक हॉट आय फाऊंड लुक हॉट आय फाऊंड लुक हॉट आय फाऊंड बघ मला काय मिळालं Bug Mala Guy Miranda. Number five. Do you have some work? Do you have some work? Do you have some work, have some work with me? With me, मी डू यू हैव work विथ me? तुला काम आहे का तुला काही काम आहे का नंबर सिक्स I am talking to you thoughtfully I am talking I am talking talking to you thoughtfully आय एम टॉकिंग टू यू थॉटफुली विचारपूर्वक मी तुला बोलत आहे विचारपूर्वक विचारपूर्वक मी तुला बोलत आहे सेवन सेंड हिम टू माय होम सेंड टू मै होम क्या मैं घरी पाठ घरी पाठ नंबर एट सी के सी केप्ड क्राइंग सी केप्ड क्राइंग ऑल ऑल द टाइम प्ड सिकेप्ड क्राइम ऑल दी टाइम सिकेप्ड क्राइम ऑल दी टाइम संपूर्ण वे ती रड़ होती नंबर नाइन सी केप टॉकिंग टू ऑल टाइम सी केप्ड टॉकिंग टॉकिंग ऑल द टाइम सी केप्ड टॉकिंग ऑल दी टाइम ती स, ती संपूर्ण वेळ बोलत होती संपूर्ण वेळ ती बोलत होती संपूर्ण वेळ ती बोलत होती नंबर टेन टू बी हॉनॅस्ट आय विल गो देयर टू बी हॉनॅस्ट टू बी हॉनॅस्ट टू बी हॉनॅस्ट आय विल गो देयर आय विल गो देअर खरं सांगायचं तर मी तेथे जाईन खरं सांगायचं तर मी तेथे जाईन ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा या व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बॉक्स कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला Thanks for watching.